सब बोले को गाड़ी वक्कर की बोली रहेंगी.
मित्रांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अण्णा शेठ यांच्या जोडीचा या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
हो, ते आधी हो म्हणजे लास्ट ते पहिले काम की बोली रहेंगी. दस हजार रुपये नहीं दे,
दस हजार से क्या होता?
दस हजार, अरे दस हजार, बीस हजार रन दे,
निम्मी लेन देना, निम्मी दे दे,
बीस हजार रन देना. काम की बोली कोई तेरा गाड़ी वकर की बोली रहेंगी.
निम्मी दे देंगे, निम्मी दे
चल ठीक है, काट रुपये.
दे रहा
गावरान जोडे मित्रांनो, गॅरंटीची जोडे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
अरे तुमको बोला ना मैंने, पैसे के पैसे रहते
मार्के पैशाचे मालक असणार आहेत.
दादाला किती दादा कडदा करदा
तुमको बोला ना मैंने, पैसे रहते ना.
करदाते दाताला, दात दाखव बरं यांच्यावाले.
दादा रे
हो दादा
देख रहे भाई, आभारी आभारी
दाताला एक करदात आहेत.
हाँ भाई, दांत देख रहे? हाँ देख
आभारी दादा.
बरोबर.
बोल, चलो बोलो.
इक्यासी के
ये तुमको बोल रहा, लोगों को ज्यादा बोलता अपन नहीं, तुम रोजी वाले आदमी.
पचास
दादा पंचायत साठ तुमने को कस मिलेंगे लेने को.
थोड़ा थोड़ा.
ठीक है ठीक है ठीक है दादा, ते नोट देते मैंने वापिस, क्या बात है क्या.
किती मागताय सेठ?
ते साठला मागून राहिले,
साठला मागून
फक्त साठला मागताय. तुम्ही किती सांगितले सेठ महिना?
त्यांना ऐंशी सांगितलं. ऐंशी त्यांचे फायनल त्यांचे पंच्याहत्तर आले तर द्यायचे, बस ते द्यायचे नाही.
ऐंशी हजार सांगितले. तर द्यायचे आपल्याला. हे जोडी पण चांगली गावरान जोडी.
आज त्यांच्या फक्त आपल्या त्यांच्याकडनं फक्त एक रुपया घ्यायचा आज,
नाही.
बरोबर
बरोबर
दोन दिवस हाकलून घ्यायचे, मग द्यायचे पैसे.
बरोबर, गॅरंटीची आता.
मारक्या पैशा सगळे बोलले त्यांची.
बरोबर आहे,
बरोबर.
हो, अंबाने थंड आले तरी घ्यायचे नाही.
घ्यायचं नाही, कारण आपण जर एक रुपयावर देतोय गॅरंटीची जोडी आपल्यावाली दोन.
हा, एक रुपयावर दोन दिवस दोन मध्ये पैसे द्यायचे द्यायचे
ते बी आज बाजार नाही म्हणून.
बरोबर बर.
नाही आपलं सर. ते आपला माल तसा राहतो, माल आपला माल तसा राहतो दादा, माल तसा राहतो दादा, माल तसा राहतो आपला.
आपला व्यवहार असा एक रुपयावर व्यवहार आपल्याला, कारण आपल्या जोडे हे गॅरंटीचे असतात. बरोबर बरोबर, खरी बात आहे. आपल्याला माहिती परत येणार नाही जोडी असं
माल एक नंबर आहे ना,
पैसे
म्हणून.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी बैलां
कमी राहता पण वस्तू दादा, वस्तू ना दादा, वस्तू ना दादा,
बरोबर आहे मित्रांनो, जोडी चांगली आहे, गावरान जोडी, एक नंबर जोडी.
वस्तू पण दादा. दोघं अंबार का दादा, कारण एक आहे, यो त्याचा मोठा भाऊ आहे, यो त्याचा लहान भाऊ आहे, सगळं सगळे दोघं भाऊ आहे ते.
हा हा एक सगळे भाऊ आहे दोघी. हा बरोबर आहे, सगळे भाऊ आहेत मित्रांनो, दिसायला बी सेम आहेत ना एकदम,
हा, दोघं भाऊ आहे ते, एक घरचे दोघं,
एकाच गाईचे दोघं वासरू आहेत मित्रांनो.
एकाच घराचे मित्रांनो. शेत शेतकरीची खरेदी.
दोन्ही भाऊचे. हा, ते बी एक दादा यांचा म्हणजे काही त्यांना पट्टा नाही असा काही, चला बा असा काही हे बा काही
बरोबर. घ्या बरं पुढे जरा. जोडी पहा मित्रांनो, जोडी मस्त आहे, गॅरंटीची, एकाच घराचे आहेत दोघे.
वस्तू ना दादा.
वस्तू पण
अहो ती अंगठीची दिली थोडंफार आकार असा होईल, छोटाफार होईल, पण त्यांना पाहून घ्या, भगवान रूप दिलं त्यांना.
बरोबर, एक सारखे आहे ना एकदम,
हा,
एक सारखे आहे ना, एक रंगी एक रुपये ते एकच नंबर आहे.
एक नंबर आहे मित्रांनो.
मस्त जोड आहे,
बैल खाली पाहून घ्या, पायामध्ये पाहून घ्या, सगळं पाहून घ्या, पायामध्ये पाहून घ्या, त्याच्यामध्ये पाहून घ्या.
छान क्वालिटी आहे, एकच नंबर.
वस्तू आहे ना, वस्तू बस.
पहा मित्रांनो, जोडी पण चांगली आहे, अण्णा शेड्यांची जोडी. अण्णा किती आणले आपण जोड्या आज?
आठ आले, आठ आठ बैले होते, दोन दिले, आता हे दोन सहा सात दहा दे.
बरोबर. आता हे दोन सहा सहा दात आहेत.
सहा सात आहे का?
काय ऑफर आहे अण्णा यांच्यावाली?
हे पण सहा सात सहा सात दहा दे.
सहा सहा दात येते.
हे बाई कुण्या सहा सात दहा दे.
बरोबर बरोबर. तर काय ऑफर आहे अण्णा यांच्यावाली?
सांगायला यांचे एक्क्याण्णव हजार रुपये, त्याला पासष्टला मागून राहिले, त्यांचे फायनल पंच्याहत्तरला द्यायचे.
एक्क्याण्णव हजार रुपये. पासष्टला बाजारात मागणी आलेली. पंच्याहत्तरला आपल्याला द्यायची.
फायनल पंच्याहत्तर.
ते बी पंच्याहत्तरला द्यायचे, ते बी फायनल पंच्याहत्तरला द्यायचे.
ते बी पंच्याहत्तरला, जी पंच्याहत्तरला आहे आज.
हो,
दोघी जोड्यांची किंमत चांगली आहे मित्रांनो, आज व्यवहार चांगला आहे,
त्याला बाळ फक्त आणले आणले म्हणून बस.
देऊन टाकायचे आपण आज.
हा,
बरोबर आहे.
अण्णा ही आदत किती?
याद दादा. त्याचे सांगायला पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये ते आदतचे.
पस्तीस हजार.
हा, पण ते फायनल बत्तीसला द्यायचं.
बत्तीसला द्यायचे ते.
बत्तीसला फायनल देऊन टाकायचे.
फायनल बत्तीसला द्यायचं.
बरोबर.
आणि
याचे पंचवीस हजार रुपये सांगायला आहे, पण बावीस हजार फायनल द्यायचं.
हा.
बावीसला फायनल देऊन टाकायचे.
हा, पंचवीसला आहे पण बावीसला द्यायचं आपल्याला.
फायनल हा
फायनल डायरेक्ट.
हा, फायनल.
हा फायनल. याचे सांगायला पस्तीस हजार रुपये,
बघा मित्रांनो,
बरोबर.
पण
एक करंट दिसतंय मला थोडं.
हा, अठ्ठावीसला
हो, पण हे अठ्ठावीस हजार फायनल द्यायचं.
अठ्ठावीसला फायनल.
त्याच्या- त्याच्यामध्ये एक रुपये कमी होणार आहे बरं का?
द्यायचे आपल्याला.
नाही का?
बरोबर. जे ते किंमत फायनल
नाही.
अठ्ठावीस डायरेक्ट फायनल.
डायरेक्ट.
अठ्ठावीस द्यायचे आणि घरी बावीस आणि बत्तीस.
अठ्ठावीस, बावीस, बत्तीस,
बत्तीस.
पंच्याहत्तर, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पंच
हो.
तर अण्णा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न सदोतीस.
बरोबर आहे.
अण्णा चौधरी, चाळीसगाव.
चाळीसगाव. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी मित्रांनो या ठिकाणी खरेदी करायची असेल तर अण्णा चौधरी यांची प्रॉपर दावण असते चाळीसगाव बाजारामध्ये, तर तुम्ही येऊ शकता, खरेदी करू शकता त्या ठिकाणी.